तुला बोललो ना.
गाईस, तर आम्ही आता चाललोय नाक्यावर दहीहंडी बघायला.
याला चढवणार आहे आम्ही टॉपर.
ह्याला जास्त बोलू नको, समजला ना?
बघ यायला.
बंद करा जरा, भांडायचं मला. खूप पाऊस आहे गाईस, लिपस्टिक दिसते आपली.
तर बघा गाईज, आम्ही अगरबत्ती घेतली आहे खायला. तुम्ही बघितली नसेल अशी कधी.
आमच्या मुंबईला भेटतो अगरबत्ती, खायची असली. आता आम्ही चाललो.
होय दीक्षा, पैसे पाठवतो ना तू.
हे बघ गाईज, माझी सासूबाई आहे.
चौशे.
तर गाईज, आम्ही नदीमध्ये आलोय. बघा तुम्ही पाणी बघा,
तिकडं घर आहे बा किती मोठे मोठे.
पाण्याचा फ्लो तुम्ही बघू शकता.
असं खालून घडीच्या पाहिजे होता असं वाटत मोठा
हे बघा गाईज,
उडलंय. फोन चालू आहे का? उडू नका.
हे बघा गाईज,
पडले.
खाली काय खड्डा नाही ना?
ए गप्प बसा ना, गटरीच्या पाणीने काय भिजत ते.
तर गाईज, हे बघा नैनेश, कसं आहे पाणी?
माझा पण काढा, माझा पण. मम्मी
या ना, किती छान सुंदर गटरचं पाणी आहे.
गाईस हे माझं गाईस हे माझं पहिलं क्लास होतं, बघू शकता. हा गाईस, हे माझं पहिलं क्लास होतं. अरे तुम्ही आज नका उडू ना शीतल वहिनी.
गटराचं पाणी शीतल.
गाईस, तर आम्हाला खेळणी म्हणजे शीतल वहिनीला आवडले, तर आपण बघू की शीतल वहिनीसाठी खेळणं. हे बघा लहानपणीची शीतल वहिनी. आपल्यालाच फिरायला लागेल. मला वाटलं ते फिरायचं असतं ना, ते नाही. इकडं शिट्टी पण आहे गाईस. फ्रीज तुम्हाला पाहिजे का दीक्षा वहिनी?
हा,
कितीला?
हे कितीला आहे?
शंभर. शंभर
आपल्या घरात पोरगी आहे का?
का? तुमच्या सूनबाईला द्या की. कितने काय आहे? शंभर. सब शंभर.
दहीहंडी बघा ना,
गाईस खूप मोठे दहीहंडी आहे आणि गाईस गर्दी तर फारच इकडं आहे.
आम्ही काढलं ना दिवस.
काय दाखवते काय माहित,
अरे हिला का नाही घेतलं?
खाऊन तर बघा लय भारी लागतो.
अरे हिला का नाही घेतलं?
त्यांना तरी बोलते अंडेवाला तरी खाऊ शकतो ते. चिकनचे आहे.
मला नाही आवडत.
हे चला.
तर एक गाईज, अय खूप गर्दी झाली तिथं. ओय चल,
दही अंडी बाजारी सोडली, एकच चाललं यांचं खेळणं.
सासूबाई चिडल्या आहेत. ओ गाईज, सासूबाई चिडल्या आहेत आता खूप.
हाय गाईस, तर आता आम्ही पोचलोय. तर तुम्ही बघू शकता किती मोठी दहीहंडी आहे तिकडे बघा.
इथे फोन फेडला माझा.
जेसीबी ला बांधलंय गाईस.
आता आम्ही चिकन पाव
सुट्टा आहे की आपके पास?
चिकन पाव आणि चिकन पाव आणि अंडा पाव खाणार आहे आम्ही.
तवा पाव खायला आलोय.
ह्याला भिजायचं नाही म्हणून हे लोक भिजायचं नाही म्हणून लोक छत्री घेऊन आले. काय बोला.
ह्या आहेत माझ्या सासूबाई.
ऑनलाईन मार ना. हे बघा आता आम्ही सात किती सात
तर आहे साताराचा आता इकडं करणार आहे.
चढणार आहे, काय चढणार आहे, काय बोलायचं, उभं राहणार आहे, उभं राहणार बोलू असं दहीहंडीसाठी.
न्यू परशुराम गोविंदा पथक आठ थरांची तयारी आहे, नक्की आहे. न्यू परशुराम आले या पुढे.
हे सगळे पथकवाले चालले आहेत आता.
न्यू परशुराम गोविंदा पथक
सात थराचं लागणार आहे,
हे टोपर आहे बघा, टोपर आहे.
या पुढे.
सगळ्यात टॉपला राहणार ना.
आजूबाजूच्या सगळ्या गोविंदांनी हात वरती करायचा आहे. आपण मित्रांनो हात वरती करा. ज्याच्या हातामध्ये मोबाईल असेल, गाडीची चावी असेल.
आता नागाच्या पिल्लाला खवळलंच नाही तर असं खवळत राहू द्या, बरोबर ना? चला एक आयटम सॉन्ग स्वीटीजी. खास तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तावर एक जबरदस्त नृत्य करणारा ग्वाल्हेरवरून आलेला कलाकार, ज्यांचे नाव आहे शक्ती रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
श्रीकृष्ण भक्तीचा संदेश आज. जय श्रीकृष्ण. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आजच्या संध्याकाळच्या सत्रात जय खापरेश्वर बाबा यांना आपण इथे थर लावण्यासाठी विनंती करत
छान. बस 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 खाली.
अरे वा,
अरे बस ना खाली.
वरती स्कॉटिंग मारते ती. क्या बात.
मी पण घाबरलो.
वा ताई वा, जरा जोरदार टाळ्या सगळ्यांच्या.
ए, ए, रुक. ती वरती जोर काढत होती आणि दुसऱ्या खुर्ची ती माझी. काय का तुझं नाव काय बेटा? तुझ्या पाठीमागे ती इकडे लागते बघ ना. श्रद्धा, काय झालं होतं? असो, पण खरंच तुमचं अभिनंदन. तुम्ही आहे तेवढ्यामध्ये हा प्रपंच करताय आणि तुमचे माणसं कमी आहेत ना, तू सात थर बोलतोय पक्का. मला
त्यांना आठ थर लावण्यात यश आलेलं आहे. पाहूया हे गोविंदा पथक सात थर लावण्याच्या प्रयत्नात करत आहेत. दहीहंडी हा महोत्सव आपल्या मराठी मातीचा, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि आपल्या नात्यांचा. एक दोन तीन चार कोणाच्या तरी पायाला क्रॅम्प आलेला आहे.
छान छान, बरोबर, सांभाळ सांभाळ.
तर आता आम्ही इथून निघलो आहे आणि आम्ही आता चाललो आहे पाणीपुरी खायला.
पण अजून पाठवले, अजून पाठवले.
हाय गाईस, तर आता आम्ही भिजून दहीहंडी मधून आलोय
भैया तुम्हारा हीरो उधर जाएगा
पाणीपुरी खायला.
आणि आता पाणीपुरी खावा आम्ही इथं.
गांव में, तुम्हारा हीरो गांव में जाएगा.
बघू, बघा तुम्ही.
ये भैया पानी पूरी बनाते हैं,
तुम्हारा बनाने का हीरो ओम ओप्पो ने मालूम है क्या वो क्या बोलते
ये हॅलो नाही
ये देखो भैया का
हैं?
वो फेमस है इंस्टा पे.
भी निकाल रही है.
आपको आपकी पानी पूरी फेमस कर देंगे हम. हाँ, उनके टेन के.
मिलियन.
गाईस बघू शकता इकडं काय चाललंय. पाऊस बघू गाईस, पाऊस.
गाईज बघा, कांदा पाहिजे.
अभी तक नहीं आ रहा भैया. आन दो पटाटा रगडा ना, रगडा तुला पण हे कोणाला रगडा रगडाचा खायचंय?
मला रगडा खायचा आहे.
मेरा मालूम है कैसे खाऊंगी मैं कांदा बट्टे वाला. कांदा काटा, आप पहले कांदा काट लो, सबको कांदा.
सबको लगेगा.
हाँ, मैं करूँ हेल्प?
इधर कांदे
ठेवते की इथं बसती कामाला.
इकडे इकडे.
इसको काम पे रखो इधर शीतल को.
तो भैया के पास आते थे ना खाने को, तो उनको कांदा खत्म होने में काट के देती थी खाने के लिए. मैं खाने को दो कांदा, मगर ऐसे मत खिलाओ.
इथे नव बंद कर.
दे बरं टिश्यू. तू काय लहान आहे का यार ते उडवायला आता? तर म्हणजे काय मी नोकरी येणार?
भाई पकड़ो जरा पानी.
हो का आम्हाला फुग्याने भिजवतात.
लाव नाही.
वहिनी, ब्लॉग न करा काढून. आम्हाला बघितलं मग कोणी गाडीला वार दिली.
थांब थांब परत.
हे घरी जा, तिला उडवता येत नाही, हिला घरी पाठव. हॅलो खिशात आहे.
बघा काहीच पागल.
ए, आतमध्ये या, आतमध्ये या. आहे दोघांनी पण आतमध्ये या.
भडकले भडकले.
आ- आले या, आले का? आत- आतमध्ये या.
असं का करता?
काय आम्हाला आम्ही भिजत होतो तर या पोराने आम्हाला बोलवलं. या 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 पोराने बघा पाणी पितोय मस्त.
घ्या. पहिले मीच नाही चालू केलं.
हा हा गौतमी पाटील येणार होते आपल्याला, काय नाही सांगितलं.
आले ना गौतमी पाटील.
आली, कुठे आली?
आणि ना.
मध्ये पाठवते.
तुला तो भाडा बिडामध्ये.
डान्स करून दाखव.
डान्स कर.
पडशील.
इथे बघ ना. इथे आहे तू.
पाऊस पडतोय.
पाच.
<laughs> तोंडात काढून दाखवतो का आता? हम्म? बाबो. ए हम्म.
मला नाही.
दे पटकन. ए शीतल, याला द्यायला लाव गोडीचा.
चला चला कडकडे.